नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी विवेक पाऊलझगडे, उपाध्यक्षपदी शिवाजी चिमकर, सचिवपदी गजानन डाबेराव, तालुका कोष अध्यक्षपदी पवन तायडे यांची निवड. नांदुरा प्रेस क्लबची बैठक आज दिनांक पाच जानेवारी रोजी नांदुरा येथे मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार श्री लहुजी गावंडे यांनी पत्रकारांना दैनंदिन कामकाजात येणाऱ्या अडचणी तसेच त्या सोडवण्यासाठी संघटनेची भूमिका किती महत्त्वाची आहे, याबाबत मार्गदर्शन केले. यानंतर ज्येष्ठ पत्रकार श्री लहुजी गावंडे, वीरेंद्रसिंग राजपूत व दिनकर मुकुंद यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुरा प्रेस क्लबची नूतन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यात अध्यक्षपदी विवेक पाऊलझगडे यांची सर्वानुमते फेरनिवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी शिवाजी चिमकर, सचिवपदी गजानन डाबेराव, कोषाध्यक्षपदी पवन तायडे तर प्रसिद्धी प्रमुखपदी गोपाल पारधी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला किरण पाटील, प्रकाश खंडागळे, रवींद्र होणाळे, रवींद्र पवार, सुरेंद्र चौधरी, निंबाजी बाजोडे, श्रीकांत हिवाळे यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते व बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते.